नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आर्यमन व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. ही व्हरायटी साधारणतः आपल्या फ्लॉवरिंगच्या अवस्थेत आहे. फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये आपल्याला सर्वात मोठी जाणवणारी समस्या म्हणजे आपली फुलकूज. सध्या वातावरणात रिमझिम पाऊस सुरू आहे, तसेच मागील काही दिवसापासून पावसाची उघडझाप तसेच अचानक ऊन पडणे यासारख्या समस्या मोठ्या प्रमाणात येत आहे. यामुळे आपल्याला फुलांच्या दांड्यावरती डावणी किंवा इतर बुरशीजन्य रोग येऊन फुलांची मोठ्या प्रमाणात कूज होऊन गळ होताना दिसत आहे. अशा ठिकाणी आपल्याला योग्य वेळी उपाययोजना करणे गरजेचे आहे. फुलकूज थांबण्यासाठी व भरपूर सेटिंग होण्यासाठी आपण पुढील फवारणी करू शकता. त्यामध्ये आपण रोको अडीचशे ग्राम, त्यासोबत Instacheal calcium दोनशे ग्राम व त्यामध्ये इन्स्टाबोर शंभर ग्राम व त्यासोबत सेटिंग होण्यासाठी तसेच जे सेट झालेले फळे आहे त्यांची साईज वाढण्यासाठी आपण स्केलअप दोनशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी अशी फवारणी घेऊ शकतात. ही फवारणी घेतल्यास आपल्याला नक्कीच फुलकूज, फुलगळ तसेच फळांचा आकार वाढण्यास मदत होईल. धन्यवाद.